नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मुगट येथे साकारला पौराणिक देखावा माता शबरीची बोरे. मुदखेड तालुक्यातील मुगट येथे गौरी पूजनाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही गावातील पूर्वाजी पांचाळ यांनी पौराणिक कथेवर आधारित देखावा साकारला आहे. चला तर पाहूया पूर्वाजी पांचाळ यांचा पौराणिक कथेवर आधारित देखावा. रामायणातील माता शबरी श्रीरामाला आपली उष्टी बोरी खाण्यासाठी देत आहेत. राम आनंदाने ती बोरी खात असून लक्ष्मण हे सर्व आश्चर्यचकित पाहत आहेत. जवळच माता शबरीची झोपडी आहे अशी रचना करण्यात आली होती. दरवर्षी गोरठा येथील श्री संत दासगणू महाराज यांच्या प्रवचन मालिकेतील एखादा प्रसंगावर आधारित देखावा ते या ठिकाणी दरवर्षी तयार करतात. हा देखावा पौराणिक कथेवर आधारित असून रामायणातील राम आणि शबरी यांच्या भेटीचा देखावा त्यांनी तयार केला आहे. मागील 45 वर्षापासून त्यांनी असे अनेक प्रसंगावर देखावे तयार केले असून एका रात्रीत ते देखावा तयार करतात. यासाठी त्यांना मदत म्हणून कुटुंबातील सर्व सदस्य व त्यांचे मित्रमंडळी यांना सहकार्य करतात.
माझं नाव फुरबाजी मुंजाजी पांचाळ. हे देखा मी गोष्टीमध्ये कीर्तन प्रवचनामध्ये ऐकला होता. ते देखा मी आपला इथं मुगटला सादर करत आहे. सबरी नावाची एक बाई रामाची भेट होते. राम जन्माच्या आधीपासून ती तपाला बसली होती आणि ती जन्माच्या आधीपासून ते राम येणार राम येणार या हेतून ते आपले आशेने बसून ती भेट घेत होती. त्या काही काळानंतर रामाची आणि शबरीची भेट झाली. हा देखावा मी आपल्या मुगटला सादर करत आहे.
मागील किती वर्षापासून हा देखावा तुम्ही करत आहात?
45 वर्षापासून मी देखावा चालू होत आहे. बरेच दिवसापासून मी बरेच संतांचे चरित्र केले, पण संतांचे चरित्र संपल्यामुळं ते आता रामायणामध्ये गेल्या वर्षी वाल्याकोळी केला होता, आमदार सबरी केली होती, त्या अगोदर पुतना केली होती. असे बरेचसे 40 वर्षापासून देखावे 45 वर्षापासून करत आहे.
हा देखावा तयार करण्यासाठी आपला किती वेळ लागतो?
ते आम्ही एका दिवसातच तयार करत असतात, कारण हे लोकांना समजून न फायदा की देखावा करायला गड्या आणि हा असा झाला गड्या. मी कोणा घरच्या माणसाला सुद्धा मी कळू देत नाही हा देखावा करायला. ते करता करताच मग त्या समजते की बाबा हे देखावा आज याने तयार केलेला आहे. ते म्हणतात की बाबा तुम्ही लवकर का करीत नाही, आम्हाला का सांगत नाही. पण मी त्या घरच्या लोकांना सुद्धा सांगत नाही की बाबा हे देखावा मी आज करणार आहे.